सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी या पुस्तकावर आधारित व त्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त काही पॉईंट्स हे व्हिडिओमार्फत आणि कोर्समार्फत पाहत आहोत. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा ठेवतो 80 गुणासाठी आणि सोबत 40 GK, 20 प्रश्न GK जे असे आहेत 40 गुणांसाठी 200 पैकी 120 मार्कासाठी परफेक्ट पुस्तक असून हा 99 रुपयाचा कोर्स देखील तांत्रिकसाठी तुम्ही घेतला असेल अशी अपेक्षा ठेवतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक आहे ॲपची. आजच्या व्हिडिओमध्ये पाहून NRHM अंतर्गत येणारे विविध स्कीम्स. चला सविस्तरपणे या स्कीमबद्दल पाहूया. सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम, युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम. ठीक आहे. आता सध्या एक तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे तुम्हाला एक सांगतो, मिशन इंद्रधनुष्य. म्हणजे हे पण आहेच, परंतु आत्ताच्या कंडिशनमध्ये जर विचारलं करंट रिलेटेड मिशन इंद्रधनुष्य 4.0 म्हणजे 4 टप्प्यामध्ये मिशन इंद्रधनुष्य एक लसीकरणाचाच कार्यक्रम जे 2014ला सुरू झाली होती, त्यावर सेपरेट व्हिडिओ असेल किंवा मी बनवणार आहे. पण पुढे जायच्या अगोदर मी तुम्हाला स्टार सांगतोय, हे महत्त्वाचं आहे. हां, ओके, लक्षात राहू द्या. टाईमलाईन पाहूया. चला व्यवस्थितरित्या हे टॉपिक पाहू. 1978मध्ये देशात सर्वप्रथम लसीकरणाचा कार्यक्रम सुरू झाला, त्याला एक्सपांडेड प्रोग्राम ऑन इम्युनायझेशन असं म्हणतात. 1985 साली शहरी भागात लसीकरण कार्यक्रम सुरुवात झाली. 1985ला सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम म्हणून प्रसिद्ध झाला. EPTचे नामकरण युनिव्हर्सल, म्हणजे तुम्हाला सांगितलं मी expanded programme in immunisation EPI पाहिजे होतं, EPT झालं. ते नामकरण काय झालं, UIP झालं. UPI नाही बरं का, UPI वेगळं, भीम UPI हे तर UIP universal immunisation programme झालं. 1990मध्ये देशभर लसीकरण कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर 1992 साली सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम बाल सुरक्षा व सुरक्षित मातृत्व SSEM कार्यक्रमाशी संलग्न करण्यात आला. 1997 सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम अर्थात RCH 1 reproductive and child हेल्थमध्ये समावेश झाला. आता 2005मध्ये काय झालं, रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ बरोबर सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम अर्थात NRHM अर्थात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा एक घटक कार्यक्रम बनला. सध्या सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम हे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा एक घटक आहे. मी वर तुम्हाला सांगितलेलं आहे की सध्या मिशन इंद्रधनुष्य यावर फोकस करा, 4.0 यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच, टाकणारच आहे. ठीक आहे. उद्देश काय होता, लसीकरणाद्वारे विविध आजारामुळे गर्भवती, बालक, अर्भक यांच्यातील मृत्यूचे, रोगाचे अपंगत्वाचे प्रमाण कमी करणे. आता खालील 9 आजारामुळे गर्भवती स्त्रिया, अर्भक व विविध वयोगटातील बालके यांच्या मृत्यूचे, रोगग्रस्ताचे व अपंगत्वाचे प्रमाण कमी करणे हे सार्वत्रिक लसीकरणाचे टार्गेट होतं. 9 आजार खालील प्रमाणे आहेत: घटसर्प, डांग्या खोकला, JE, Japanese इन्सेफॅलायटिस, जपानी मेंदूदाह असं म्हणतात त्याला, धनुर्वात, पोलिओ, कांजण्या, क्षयरोग, हिपॅटायटिस बी आणि HIVमुळे होणारा मेंदूदाह, निमोनिया. सध्या केवळ 8 राज्यात याचं इम्प्लिमेंटेशन आहे.
पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे महाराष्ट्र आणि लसीकरण कार्यक्रम, म्हणजे महाराष्ट्राचा सहसंबंध कसा आहे बघा. नियमित लसीकरण कार्यक्रमाच्या वेळापत्रकामध्ये हेपॅटायटिस बी या रोगाच्या लसीचा समावेश राज्यात म्हणजे महाराष्ट्रात 2008-9 मध्ये टप्प्याटप्प्याने करण्यात आला. आता सर्व राज्यामध्ये ते लागू आहे. जपानीज इन्सेफलायटिस या रोगाचा लसीचा समावेश पुढील जिल्ह्यात आहे. अमरावती महानगरपालिकेसह वाशिम, गडचिरोली, लातूर, यवतमाळ, नागपूर याचा समावेश आहे. त्यानंतर भंडारा व बीड याच्यामध्ये ते समावेश आहे. महाराष्ट्राच्या लसीकरणाच्या वेळापत्रकामध्ये सन 2011 पासून गोवर लसीच्या दुसऱ्या मात्रेचा समावेश झालेला आहे. लक्षात ठेवा, एवढं आहे. आता विशेष वैशिष्ट्ये काय आहेत? लसीकरणाद्वारे प्रतिबंध करता येणाऱ्या आजारासाठी लहान बालकांचे लसीकरण, धनुर्वातासाठी गरोदर मातांचे लसीकरण, नियोजित सत्रामध्ये लसीकरण, लसीची क्षमता टिकवण्यासाठी शीतसाखळीचे व्यवस्थापन, लसीकरणाची सुरक्षितता वाढविण्यासाठी सर्व जिल्हे व महानगरपालिकांना यांना एडी एन्सायप्ले म्हणजे एडीचा सांगितलं सिरिंजेसचा पुरवठा करणे. आता एडी म्हणजे काय हे वर तुम्हाला मी दाखवलेला आहे, परत एकदा तुम्हाला त्या पॉईंटवर घेऊन जातो. आता ठीक आहे, ते पाहू पुढच्या याच्यामध्ये. एडी सिरिंजचा पुरवठा करण्यात येतो. जैविक वैद्यकीय कचऱ्यांची सुरक्षित विल्हेवाट केला जातो. वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांचे नियमित प्रशिक्षण केले जातं. लसीकरणानंतर उद्भवणाऱ्या विपरीत प्रतिक्रियांचा आढावा घेण्यासाठी जिल्हा व राज्यस्तरावर अन्वेषण समित्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. लसीकरणानंतर उद्भवणाऱ्या विपरीत प्रतिक्रियांची माहिती नोंदवण्यासाठी विजीफलो या आंतरराष्ट्रीय global post marketing surveillance online सॉफ्टवेअरचा वापर केला जातो. त्यानंतर नियमित लसीकरण कार्यक्रम बघा. अभ्रक लहान बालके व गर्भवती महिलांसाठी राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रक बघा. TT1 गरोदरपणाच्या सुरुवातीला कधी द्यावे दिले जातं, मात्रा 0.5 मिलीलिटर अंतस्नायूत दिले जातं दंडाच्या वरच्या बाजूला. यावर विचारले की कोणते TT कुठं दिलं जातं ह्याच्याबद्दल विचारलेलं आहे. TT2 TTचे इंजेक्शन म्हणत नाही का आपण, त्या TT दिल्यानंतर 4 आठवड्यांनी 0.5 मिलीलिटर मात्रा असेल. आता ही गर्भवती महिला संदर्भात आहे, अंतस्नायू दंडाच्या वरच्या बाजूला. TT booster, आता तिसरा TT booster, जर माता मागील TT दिल्यानंतर 3 वर्षाच्या आत गरोदर राहिल्यास लगेच 0.5 मिलीलिटर मात्रा असलेली अंतस्नायूत आणि दंडाच्या वरच्या बाजूला दिलं जातं. त्यानंतर अभ्रकासाठी काय, BCG लस जन्मता शक्य तितक्या लवकर दिली जाते, 1 वर्ष पूर्ण होण्याआधी. BCG तुम्हाला माहीत आहे की BCGचा विस्तारित रूप काय आहे हे तुम्ही सांगा, मी अगोदर पण सांगितलेलं आहे. ठीक आहे, BCGवर प्रश्न देखील आलेला आहे. म्हणजे एखाद्या ह्याच्यावर तुम्हाला विचारलं की जीचा म्हणजे BCG मधील जी काय आहे, BCG मधील जी काय आहे, तर अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे. किंवा BCG मधील तुम्हाला बीचा अर्थ काय असा विचारलेला आहे. ह्याचं एक लक्षात ठेवा की कशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, तुम्हाला अजून नको कन्फ्युजन, लक्षात घ्या. बी फॉर बॅसिलस, C for Calmette आणि जी फॉर ग्युरिन. आता ही BCG लस दिले जातं जन्मल्यानंतर शक्य तितक्या लवकर, 0.51 मिलीलिटर 1 महिन्याच्या आतील बालकांना आणि 0.05 मिलीलिटर देखील मात्रा दिली जाते त्वचेमध्ये, म्हणजे अंतत्वचेत दंडाच्या वरच्या बाजूला. आता तुम्हाला एक सोपा प्रश्न आहे की BCG लस कशाला दिली जाते? आता ही अभ्रकासाठी आहे आणि आपलं कामच आहे, आपली परीक्षाच आहे महिला व बालविकास यांच्याशी निगडीत, म्हणून हे घ्यावं लागतंय. हिपॅटायटिस बी जन्मल्यानंतर 24 तासाच्या आत 0.5 मिलीलिटर मात्रेत अंतस्नायूत डाव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूस. OPV म्हणजे OPV 0 मात्रा जन्मता शक्य तितक्या लवकर 14 दिवसापर्यंत आणि 2 थेंब दिलं जातं तोंडावाटे तोंडावाटे. ओरल पोलिओ वॅक्सिन असं याचं विस्तारित रूप आहे, OPO vaccine. आता OPO 1 2 3 जन्मल्यानंतर 6, 10 व 14 आठवडा पूर्ण झाल्यावर 2 थेंब दिले जातं तोंडावाटे तोंडावाटे. DPT 1 2 3 मात्रा जन्मल्यानंतर 6, 10 व 14व्या आठवडा पूर्ण झाल्यावर 0.5 मिलीलिटर अंतस्नायूत उजव्या मांडीच्या मध्यभागी, सॉरी मध्यभागी बाहेरील बाजूला. त्यानंतर हिपॅटायटिस बी 1 2 3 जन्मल्यानंतर 6, 10 व 14व्या आठवडा पूर्ण झाल्यावर 0.5 मिलीलिटर अंतस्नायूत डाव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला. गोवर जन्मल्यानंतर 6-9 महिने पूर्ण झाल्यावर 1 वर्ष पूर्ण होण्याआधी 0.5 मिलीलिटर अधत्वचेत उजव्या मांडीच्या उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला. जीवनसत्व अ ची देखील मात्रा दिली जाते जन्मल्यानंतर 9 महिने पूर्ण झाल्यावर. गोवर लशीबरोबर दिली जाते 1 मिलीलिटर मात्रा तोंडावाटे तोंडावाटे. ह्याच्यावर विचारलेला आहे. त्यानंतर बालकांसाठी लसीकरण मी सांगितलं तुम्हाला, गर्भवतीसाठी दिलं, अभ्रकासाठी दिलं, आता बालकासाठी DPT booster 16 ते 24 महिन्याचं बालकासाठी 0.5 मिलीलिटर मात्रा अंतस्नायू उजव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला. OPO booster 16 ते 14 महिने 2 थेंब तोंडावाटे तोंडावाटे. गोवर बूस्टर 16 ते 14 महिन्याचा असल्यास 0.5 मिलीलिटर अधत्वचेत उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला. JE Japanese इन्सॅफिलिटिस म्हणजे जपानी मेंदुदाह 6 ते 14 महिन्याच्या पुढील म्हणजे या दरम्यान किंवा त्याच्या पुढचं असेल बालकाला दिलं जातं 0.5 मिलीलिटर मात्रा अधत्वचेत डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला. जीवनसत्व अ 16 महिने व नंतर प्रत्येक 6-6 महिन्याने 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत हे दिलं जातं डोस 2 मिलीलिटर 2 इंटरनॅशनल युनिट तोंडावाटे तोंडावाटे. DPT booster 5 ते 6 वर्ष झाल्यावर 0.5 मिलीलिटर अंतस्नायूत दिलं जातं दंडाच्या वरच्या बाजूला. TT 10 ते 16 वर्षे 0 ते 5 0.5 मिलीलिटर अंतस्नायूत दंडाच्या वरच्या बाजूला. अशा प्रकारे सार्वत्रिक लसीकरणचं आहे. बरं, इम्पॉर्टंट हे लक्षात ठेवायचे बरं का, 2 ते 3 वेळेस वाचा, कारण तक्त्यावरती प्रश्न विचारण्यात आला आहे आणि म्हणजे विचारण्यात आलेला आहे आणि बालकाशी निगडीत आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. आता पेंटाव्हॅलंट लसीकरणबद्दल पाहू. दरवर्षी जगात 5 वर्षाखालील 3,70,000हून अधिक बालके ही मुळे दगावतात. त्यापैकी भारतामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या बालकांचे प्रमाण हे 20% आहे जगाच्या. ही रोगातून वाचलेली बालके कायमस्वरूपी अपंग अथवा कर्णबधीर होतात अथवा त्यांच्या मेंदूला इजा पोहोचते. हा धोका लक्षात घेऊन केंद्र सरकारने महाराष्ट्रासह काही निवडक राज्यामध्ये राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमांतर्गत, बरोबर, पेंटाव्हॅलंट लसीकरण कार्यक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला. पेंटाव्हॅलंट लसीमुळे कोणत्या रोगापासून संरक्षण मिळते ह्या लक्षात घ्या. पेंटा म्हणजे 5, नाव ठेवा, 5 प्राणघातक रोगापासून म्हणजे काय प्रोटेक्शन मिळतं. घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, हिपॅटायटिस बी, हिब अर्थात हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी यापासून संरक्षण मिळतं. पेंटाव्हॅलंट लस का संबोधतात? भारतामध्ये DPT अर्थात घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, हेपॅटायटिस बी यांचा समावेश नियमित लसीकरण कार्यक्रम या आधीच करण्यात आलेला आहे. यामध्ये हिब लस नव्याने समाविष्ट करण्यात आली. आता एकत्रितपणे या समुच्चयाला पेंटाव्हॅलंट असे संबोधण्यात आले. हिब म्हणजे काय? हिब याचा अर्थ हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी याचे संक्षिप्त रूप आहे. हिब म्हणजे हिपॅटायटिस बी नव्हे. हिपॅटायटिस बी हा आजार विषाणूमुळे होतो आणि यकृताच्या कार्यावर परिणाम होतो. या हिब म्हणजे हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी प्रकारच्या जीवाणूमुळे कोणते गंभीर रोग उद्भवतात, लक्षात घ्या. ओके, समजलं असेल तर. त्यानंतर बॅक्टेरियल आता रोग आणि त्याचे दुष्परिणाम कुठं होतात? बॅक्टेरियल मेनिन्जायटिस, मज्जारज्जू व मेंदू यांना झाकणाऱ्या पटलांना असलेले दाहक सूज हा अतिशय गंभीर प्रकारचा संसर्ग आहे. न्यूमोनिया, फुफ्फुसांना असलेली दाहक सूज आहे. सेप्टोसेमिया, रक्तामध्ये उपस्थित असलेला संसर्गजन्य जीवाणू. सेप्टिक आर्थरायटिस, सांध्यांना असलेला दाहक सूज. एपिग्लॉटिस, स्वरयंत्राच्या आसपास जागेला झालेली दाहक सूज किंवा श्वसननलिकेत आलेला अडथळा. आता पोलिओ तुम्हाला माहीत आहे की लहान मुलांचा किती महत्त्वाचा आहे. सुरुवात झाली 9 डिसेंबर 1995 पासून. जागतिक आरोग्य संघटनेच्या आरोग्य परिषदे 1988च्या ठरावानुसार लसीकरणाची सुरुवात हे लक्ष किती होतं? 3 वर्षापर्यंतच्या बालकांनाच होतं सुरुवातीला. 1996-97 पासून 5 वर्षापर्यंतच्या बालकांचा समावेश. 1999 ते 2000मध्ये बूथ आधारित लसीकरणाबरोबरच डुअर टू डुअर लसीकरण म्हणजे घरोघरी लसीकरण कार्यक्रमांतर्गत OPO oral polio वॅक्सिनची लस दिली जाते. वरच्या म्हणजे तक्त्यामध्ये तुम्हाला मी OPOचं म्हणजे विस्तारित रूप सांगितलं होतं. भारत पोलिओमुक्त घोषित झालेला आहे 27 मार्च 2024 रोजी. जागतिक पोलिओ दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 24 ऑक्टोबर या दिवशी. स्टार करा, हे लक्षात ठेवा. थोडंच माहिती आहे परंतु इम्पॉर्टंट आहे. एक्स्ट्रा माहिती काही गरज नाही असं मला वाटते, पण ठीक आहे, आपण कोर्समध्ये जो 99 रुपयाचा कोर्स आहे त्यात द्यायचा प्रयत्न करू. आता मिशन इंद्रधनुष्य मी तुम्हाला 10 वेळेस सांगितलेलं आहे. मिशन इंद्रधनुष्यबद्दल तुम्हाला 99 रुपयाच्या कोर्समध्ये मिळेल PDF, video बनवायचा प्रयत्न करू. आता शालेय आरोग्य कार्यक्रम किंवा इतर जे स्कीम आहेत NRHM अंतर्गत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.